व्होटर व्हेरिफिकेशनच्या मुद्द्यावर काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी गुरुवारी सात ऑगस्टला पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी पुन्हा एकदा निवडणूक आयोगावर प्रश्न उपस्थित केले. यावेळी त्यांनी महाराष्ट्र आणि कर्नाटकची मतदार यादी दाखवत या दोन्ही राज्यांच्या मतदार यादीत बनावट मतदार असल्याचा आरोप केला. मतदार यादीवर निवडणूक आयोगानं उत्तर द्यावं असं राहुल गांधींचं म्हणणं आहे. राहुल गांधी यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत मतदार यादी पडताळणीतल्या अनियमिततेवर एक प्रेझेंटेशन केलं. त्यांनी स्क्रीनवर कर्नाटकची मतदार यादी दाखवत दोन्ही राज्यांच्या मतदार यादीत संशयास्पद मतदार आहेत असा आरोप केला. गेल्या पंधरा दिवसात राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर निशाणा साधण्याची ही चौथी वेळ आहे. यापूर्वी दोन ऑगस्ट रोजी ते म्हणाले होते की भारताची निवडणूक व्यवस्था मेली आहे. एक ऑगस्टला राहुल गांधी म्हणाले होते की निवडणूक आयोग मतं चोरत आहे, आमच्याकडे मोठा बॉम्ब आहे, जेव्हा त्याचा स्फोट होईल तेव्हा निवडणूक आयोग टिकणार नाही असं राहुल गांधी म्हणाले. आज राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर नेमके काय आरोप केले, त्यांनी भारतातली निवडणूक चोरली जात आहे हा आरोप कशा आधारावर केलाय, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Rahul Gandhi यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत भाजप निवडणुकीत हेराफेरी करत असल्याचा थेट आरोप केला. बिहारमध्ये मतदार यादीतून नावं गायब झाली आहेत, आता निवडणूक आयोगानं ही यादी बरोबर आहे की चूक याचं उत्तर द्यावं. आजकाल मतदान बराच काळ चालतं, लोकसभा निवडणुकीत आम्ही हे पाहिलं. माझा प्रश्न आहे की मतदान एका दिवसात का संपत नाही, असा सवाल राहुल गांधी यांनी केला. राहुल गांधी यांच्या म्हणण्यानुसार लोकशाहीत सत्ताधारी पक्षाला अँटी इन्कम्बन्सीचा सामना करावा लागतो, ही सामान्य गोष्ट आहे, पण भाजपला याचा सामना कधीच करावा लागत नाही. राहुल गांधी यांनी मतदार पडताळणी म्हणजेच एस I R बाबत निवडणूक आयोगावर पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित केले. पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला ते म्हणाले की संविधानाचा पाया मतदान आहे, अशा परिस्थितीत आपल्याला योग्य लोकांना मतदान करण्याची परवानगी दिली जाते का याचा विचार करावा लागेल. मतदार यादीत बनावट मतदार जोडले गेले होते का असा सवाल राहुल गांधींनी केला. निवडणूक आयोगानं मतदार यादीबद्दल उत्तर द्यावं, मतदार यादी बरोबर आहे की चूक हे निवडणूक आयोगानं सांगावं असं राहुल गांधी म्हणाले. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर तीन आरोप केलेत. राहुल गांधींचा पहिला आरोप म्हणजे निवडणूक आयोग डिजिटल मतदार यादी शेअर करण्यास नकार देतो. त्यांचा दुसरा आरोप आहे आयोग नियम बदलतो जेणेकरून सीसीटीव्ही फुटेज कुणालाही दिलं जात नाही. त्यांचा तिसरा आरोप आहे की निवडणूक आयोग काहीतरी लपवत आहे. राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत महाराष्ट्राची निवडणूक चोरीला गेल्याचा आरोप पुन्हा एकदा केला. महाराष्ट्राचा निकाल पाहिल्यानंतर आम्हाला शंका उपस्थित झाल्या की निवडणूक चोरी झाली आहे. निवडणूक आयोगानं मशीन रिडेबल मतदार यादी न दिल्यानं आम्हाला खात्री पटली की आयोगानं भाजपशी संगनमत करून महाराष्ट्राची निवडणूक चोरली आहे. आम्ही महाराष्ट्राची निवडणूक हरली. महाराष्ट्रात चाळीस लाख गूढ मतदार आहेत. निवडणूक आयोगानं मतदार यादीबद्दल उत्तर द्यावं, त्यांनी मतदार यादी बरोबर आहे की चूक हे सांगावं. संध्याकाळी पाच नंतर मतदानात झालेली वाढ सुद्धा आश्चर्यकारक आहे. संध्याकाळी पाच नंतर मतदान का वाढलं, निवडणूक आयोगानं याचं उत्तर द्यावं असं राहुल गांधी म्हणाले. यानंतर त्यांनी स्क्रीनवर एक प्रेझेंटेशन सुरू केलं, ज्यात एकामागून एक स्लाइड्स दाखवत त्यांनी निवडणूक आयोगावर आरोप करण्यास सुरुवात केली.
राहुल गांधी यांनी बँगलोर सेंट्रल लोकसभा मतदारसंघात वोट चोरी झाल्याचा आरोप केला. राहुल गांधी म्हणाले, ही चोरी पकडण्यासाठी आम्हाला बराच वेळ लागला. आम्ही आमच्या पातळीवर तपास केला, ज्यासाठी आम्हाला सहा महिने लागले. कर्नाटकात आम्ही सोळा जागा जिंकल्या असत्या, पण आम्हाला फक्त नऊ जागा जिंकता आल्या. आम्ही या सात गमावलेल्या जागांपैकी एकाची पडताळणी केली, ती जागा बँगलोर सेंट्रल होती. आम्ही बँगलोर सेंट्रल लोकसभा मतदारसंघातल्या महादेवपुराची चौकशी केली. या जागेवर काँग्रेसला सहा लाख सव्वीस हजार दोनशे आठ मतं मिळाली. भाजपला सहा लाख अठ्ठावन्न हजार नऊशे पंधरा मतं मिळाली. दोन्ही पक्षांच्या मतांमधील फरक फक्त बत्तीस हजार सातशे सात होता. महादेवपुरा विधानसभा जागेवर मतदान झालं तेव्हा दोन्ही पक्षांच्या मतांमधील फरक एक लाख चौदा हजार शेहेचाळीस होता. जर आपण या पद्धतीनं पाहिलं तर एक लाखाहून अधिक मतं चोरीला गेली. ही मतं चोरी पाच प्रकारे झाली असं राहुल गांधी म्हणाले. त्यानंतर त्यांनी हा मतचोरीचा आरोप कुठल्या आधारावर केला ते सांगितलं. राहुल गांधी यांच्या म्हणण्यानुसार मतचोरीचा पहिला प्रकार म्हणजे डुप्लिकेट वोटर्स. राहुल गांधी यांनी दावा केला की अनेक ठिकाणी मतदार यादीत एकच व्यक्ती दिसत होती, प्रत्येक वेळी त्याचा बूथ क्रमांक वेगळा होता. अशा प्रकारचे अकरा हजार नऊशे पासष्ट वोटर्स असल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केलाय. गुरकीरत सिंग डांग नावाच्या मतदारानं चार ठिकाणी मतदार कार्ड बनवलं होतं. आदित्य श्रीवास्तव नावाच्या मतदारानं कर्नाटक, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशात मतदार कार्ड बनवलं होतं असं राहुल गांधी म्हणाले. राहुल गांधी यांच्या म्हणण्यानुसार मतचोरीचा दुसरा प्रकार म्हणजे खोटा पत्ता. राहुल गांधी यांच्या दाव्यानुसार बँगलोर सेंट्रलमधल्या चाळीस हजाराहून अधिक मतदारांचे पत्ते बनावट असल्याचं आढळून आलं. या पत्त्यांवर कोणीही राहत नव्हतं, मग मतदान कोणी केलं असा आरोप राहुल गांधी यांनी केलाय. राहुल गांधी यांच्या आरोपांनुसार मतचोरीचा तिसरा प्रकार म्हणजे एकाच पत्त्यावर अनेक मतदार आढळणे. राहुल गांधी म्हणाले की अनेक मतदार कार्डावर घर क्रमांक शून्य लिहिलेला होता, तर अनेकांच्या वडिलांची नावं विचित्र होती. एकाच पत्त्यावर अनेक मतदार होते. एका खोलीच्या पत्त्यावर पन्नास ते ऐंशी लोकांचे पत्ते नोंदवले गेले होते. अशाच प्रकारच्या दुसऱ्या घरात शेहेचाळीस मतदार होते. आम्ही याची चौकशी केली तर तिथं असं कोणीच राहत नाही असं आम्हाला कळाल्याचं राहुल गांधी म्हणाले. राहुल गांधी यांच्या म्हणण्यानुसार मतचोरीचा चौथा प्रकार म्हणजे फोटो नसलेले किंवा खूप लहान फोटो असलेले मतदार कार्ड. आम्हाला अशा प्रकारचे चार हजार एकशे बत्तीस नवीन मतदार आढळल्याचं राहुल गांधी म्हणाले. राहुल गांधी यांच्या आरोपांनुसार मतचोरीचा पाचवा प्रकार म्हणजे फॉर्म सहाच्या माध्यमातून फसवणूक. फॉर्म सहा हा असा फॉर्म आहे ज्याद्वारे कोणताही नवीन मतदार म्हणजेच ज्यानं यापूर्वी कधीही मतदार कार्ड काढलेलं नाही तो मतदार यादीत आपलं नाव समाविष्ट करण्यासाठी अर्ज करतो. राहुल गांधी यांच्या म्हणण्यानुसार सत्तर वर्षीय शकून राणी यांनी मतदार ओळखपत्र मिळवण्यासाठी महिन्यातून दोनदा फॉर्म सहा भरला. एकदा त्यांचा फोटो दुरून काढला गेला, दुसऱ्यांदा त्यांनी झूम इन करून फोटो अपलोड केला. अशा प्रकारचे तेहतीस हजार सहाशे ब्याण्णव वोटर्स असल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केलाय. राहुल गांधी गेल्या अनेक दिवसांपासून निवडणूक आयोगावर अशा प्रकारचे आरोप करतायत. यावेळी त्यांनी थेट मतदार याद्या दाखवत आयोगावर प्रश्न उपस्थित केले. आता आयोग यावर काय उत्तर देतो हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला राहुल गांधींच्या आरोपांबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.